पावसाळा सुरू झाला आहे आणि आता मार्केटमध्ये छान मोठे मोठे अळूचे पानं येत आहेत. पावसाळ्याचे अळूचे पानं खूप चवदारही लागतात आणि छान मोठे मोठे पानं मिळतात पावसाळ्याच्या दिवसात. आणि अळूवडी तर खावीच वाटते, पाऊस पडतोय म्हटल्यानंतर अळूवडी तर झालीच पाहिजे. असे मोठे मोठे पानं आणली होती मी बाजारातनं, त्याला खूप माती आहे त्यामुळे त्याला खूप स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. एक एक पान वेगवेगळं करून मी त्याला स्वच्छ धुवून घेणार आहे. पानं मी स्वच्छ धुवून घेतली आहे. थोडंसं चिंच घेतली आहे, त्यात पाणी घालून घ्यायचं आहे. चार पाच हिरव्या मिरच्या घेतल्या. मिरच्या जास्त तिखट आहे त्यामुळे मी थोड्या कमीच घेतल्या आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आलं आणि लसण घेतलं आहे आणि कोथिंबीर घेतली, मी भरपूर कोथिंबीर घेतली आहे. आणि याला मी आता मिक्सरमधनं भरडून घेणार आहे. याला खूप बारीक याची पेस्ट करायची नाही, याला असं जाडसरच ठेवायचं आहे, खूप बारीक पेस्ट नाही करायची आहे. तर पानाची मी मोठी शीर काढून घेतली आहे, छोट्या पण थोड्याशा काढून घ्यायच्या आहे शिरा, खूप जास्त बारीक शिरा काढण्याची गरज नाही आहे, थोड्या जाड ज्या शिरा आहेत त्या काढून घ्यायच्या. मात्र शिरा नक्कीच काढायच्या याच्या, कारण नाहीतर मग काय होतं, पान फोल्ड होत नाही, पान फोल्ड करताना ते फाटतं, म्हणून याच्या शिरा काढून घ्यायच्या मोठ्या मोठ्या आणि हलक्या हाताने लाटणं फिरवायचं आहे. लाटणं फिरवल्यामुळे ह्या शिरा अशा नरम पडतात आणि आपल्याला पान जसं पाहिजे तसं त्याला आपण फोल्ड करू शकतो, रोल करू शकतो, ते फाटत नाही. एक वाटी बेसन घेतलं आहे, अर्धी वाटी तांदूळाचं पीठ घेतलं आहे, एक वाटी बेसनाला अर्धी वाटी तांदूळाचं पीठ, थोडासा ओवा घालून घेतला आहे हातावरती क्रश करून, चवीनुसार मीठ घातलं आहे, हळद घालून घ्यायची आहे, तिखट घालायचं आहे. तिखट थोडंसं बेतानेच घालायचं आहे, कारण सुरुवातीला मिरची घातलेली आहे त्यामुळे तिखट थोडंसंच घालायचं आहे. तीळ घालायचे आहेत, हिरवं वाटण घालून घ्यायचं आहे, आलं लसण हिरवी मिरची आणि कोथिंबीरचं जे वाटण केलं होतं ते वाटण घालून घेतलं आहे. गूळ घालायचा आहे थोडासा, चिंचेचा कोळ घालणार आहे त्यामुळे गूळ आवश्यक आहे, बॅलन्स करण्यासाठी चिंच आणि गूळ एकत्र घातलं जातं. चिंचेचा कोळ घालून घेतला आहे, चिंच घालायची नाही आहे, याचं नुसतं पाणी घ्यायचं आहे आणि आता याला थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याला आपण भज्याचं पीठ भिजवतो त्याप्रमाणे याला भिजवून घ्यायचं आहे. तर मी पाणी उकळायला ठेवते, असं प्लेटला असं तेल लावून घेते मी. तुमच्याकडे जर इडली पात्र नसेल तर तुम्ही चाळणीवरती पण वाफवून घेऊ शकता. आता हलक्या हाताने मी याला सगळं व्यवस्थित पसरून घेणार आहे. माझं बॅटर थोडं घट्ट झालं होतं म्हणून मी त्याला किंचित थोडंसं अजून पाणी टाकलं होतं, थोडं पातळ केलं होतं. पातळ केल्यामुळे आता ते व्यवस्थित लागतंय. असं पानाला एका साईडला असं लावून घेतलं आहे, दुसरं पान असं उलट्या दिशेला ठेवलं आहे.
याला पण सगळं बेसन व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. खूप जास्त बेसन लावायचं नाही, मग बेसन जास्त लावलं तर पानाची चव लागत नाही, नुसतं बेसनाचीच चव लागते. त्यामुळे खूप जास्त बेसन लावायचं नाही आहे, पात पातळच लेअर करायचा आहे बेसनाचा. सगळ्या पानांना मी व्यवस्थित बेसन लावून घेतलं आहे आणि आता याला फोल्ड करून याचं स्क्वेअर करणार आहे. मी रोल करणार नाही आहे, कारण मी वड्या करणार आहे याच्या चौकोनी, याचे रोल करणार नाही आहे. याला व्यवस्थित असं स्क्वेअर करून घेतलं आहे, व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे. आता याचं पूर्ण असं चौकोन करून घेतलं आहे, प्लेटमध्ये बसेल असा चौकोन मी बनवून घेतला आहे. याला असं प्लेटमध्ये ठेवून आता याला स्टीमरमध्ये ठेवून याला वीस वीस मिनटं वाफवून घेणार आहे. बरोबर वीस मिनटं लागतात. वीस मिनटापर्यंत मी काही झाकण काढणार नाही आहे, याला वीस मिनटं असंच होऊ देणार आहे. वीस मिनटं झाले आहेत, आपल्या वड्या पण तयार झाल्या आहेत. त्याला मी स्क्वेअरमध्ये कापून घेते. याला मी सारख्या आकारामध्ये असे स्क्वेअर याचे कापून घेते आहे. तुम्ही रोल पण करू शकता, पण रोल तर मी नेहमीच करते, म्हटलं आज स्क्वेअरमध्ये करून बघू. वड्या आपल्या व्यवस्थित तयार झाल्या आहेत, स्टीम झाल्या आहेत व्यवस्थित. पॅनमध्ये मी थोडंसं तेल घालून घेते. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही डीप फ्राय पण करू शकता, पण मला डीप आमच्याकडे डीप फ्राय नको असतं, तेलकट जास्त चालत नाही कोणाला, त्यामुळे मी याला थोडंसं हलकं शॅलो फ्रायच करून घेणार आहे. तेलामध्ये मी तीळ घातले होते आणि गॅस कमी करून आता कमी गॅसवरती मी याला व्यवस्थित क्रिस्पी होऊ देणार आहे. सर्व वड्या मी याच्यावरती टाकून घेतल्या आहेत. एक दहा मिनटं लागतील, दोन्ही साईडला ह्या व्यवस्थित झाल्या आहेत. बघा, तळण्याची गरज नाही आहे, नुसतं शॅलो फ्राय केल्या तरी छान क्रिस्पी होतात. सगळ्या वड्या अशा तयार झाल्या आहेत, छान क्रिस्पी झाल्या आहेत. वरतून याच्यावरती तुम्ही पाहिजे तर परत थोडे तीळ टाकू शकता, थोडा चाट मसाला टाकून घेतला आहे. वड्या खाण्यासाठी तयार झाल्या आहेत.